नमो बुद्धाय, जय भीम. दुपारचा टाईम आहे. सकाळचे मला सगळे कामं करून झाले होते, म्हणजे धुणं, भांडी, स्वयंपाक, भाजी सगळं करून झालं होतं. तर जसं मी नेहमी ठरवत असतो की बा एक दुपारच्या टायमाला एखादं काम करायचं, जे एक्स्ट्राचं काम असते, जे मी निवडून ठेवत असतो. तर त्यासाठी आज मला एक काम करायचं होतं, जे 2-4 दिवसापासून आणून ठेवलं होतं. म्हणजे आश्रयचे बाबा वावरातून घेऊन आले होते, पण मला करायला टाईम भेटला नाही. टाईम भेटला नाही, आश्रय कधी राहिला नाही, कधी टाईम भेटला तर आश्रय राहिला नाही. थोडं रडत जाय, 2-4 दिवस झाले त्याला ताप होते त्याच्यानं. तर मग ते काम मला आज पूर्ण करायचं होतं. शेवटी आज मुहूर्त निघाला त्या कामाचा. तर काय आणलं तर आश्रयाच्या बाबानं वावरातून धने आणले. धने जे कोथिंबीर असते त्याचं बी, ज्याला धने म्हणतो आपण, ते वावरात हरभऱ्यात पेरलं होतं. तर आश्रयाचे बाबा ते त्यांना वावरातच ते सोंगलं, सोंगून घेतलं, वाहू दिलं तिथंच आणि त्याच्यात ते कांडून घेतलं. पण त्यात काही कचरं होतं, काही काळी कचरं होतं, ते काढायचं होतं मला. पण वावरात ते झालं नाही त्याच्याच्यानं, म्हणून त्यानं घरी आणलं होतं. तर मग घरी आहे बा टाईम आपल्याला, तर मग त्या टायमात आपण करावं म्हणून म्या म्हणलं होतं. मग तेच करायसाठी मी बसली होती. तर आथरून घेतलं होतं पहिले खाली, कारण कचरं इकडे तिकडे गेलं नाही पाहिजे जास्त म्हणून, कारण धने बाहेर पडले नाही पाहिजेत म्हणून आथरून घेतलं. ते सूप आणून ठेवलं होतं आणि हे कट्टं या कट्ट्यातच आणले होते आश्रयाच्या बाबांनी. तेवढे कट्टभर झाले, आणखी नाहीत थोडे, ते साईडला ठेवले होते, ते दाखवले नाहीत मॅम, साईडलेच होते ते. आणि या कट्ट्यातले मग काढून या सुपात असे भरून त्याचे पाखडून घेत होती. पण जरा पाखडल्यानं कसं ते कचरं सगळं बाहेर निघालं, त्यात काही धने गेले, कारण मला एवढी प्रॅक्टिस नाही, मला एवढं करता येत नाही, जमत नाही. पण तरी सासूबाई एकट्या किती करतील म्हणून मी त्याला मदत म्हणून करत असतो. तर ते सुपानं ते पाखडणं, काही घेणं टाकणं, म्हणजे पाखडलं बऱ्यापैकी पाखडलं, पण त्याच्यात ना काही काही अशा काळ्या राहिल्या होत्या. तुम्हाला दाखवतो हे वयस अशा काही काही अशा काळ्या राहिल्या होत्या, ते पाखडल्यानं गेल्या नाहीत ते काळ्या. तर मग त्या काळ्यासाठी आणखीन त्याला एक चाळणी लावा लागेल. तर चाळणी आज तर नाही झाली लावणं, आता 2 दिवसानं म्हण की 1-2 दिवसानं मी कधीतरी टाईम भेटला की मी आणखीन तोही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करीन. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा, तुमच्यासाठी आणखीन मी व्हिडिओ घेऊन येईन. बाय.